नमस्कार, SPANDAN EXPRESS या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. पाहूया आजची ठळक बातमी. दीपस्तंभ पुरस्काराने वांगव्हॅली सोसायटीचा सन्मान. सहकार क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करत असणारी, सहकार क्षेत्राबरोबर सामाजिक, शैक्षणिक व सामाजिक क्षेत्रात आपल्या कार्याचा ठसा उमटवणाऱ्या वांगव्हॅली कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीला राज्य पतसंस्थेच्या वतीने दिल्या जाणाऱ्या दीपस्तंभ पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. हैदराबाद येथील रामोजी फिल्म सिटीमध्ये दोन दिवसीय प्रशिक्षण शिबिर व दीपस्तंभ पुरस्कार वितरण सोहळा नुकताच पार पडला. यावेळी सहकार क्षेत्रातील उल्लेखनीय कामाची नोंद घेऊन राज्यस्तरीय पतसंस्था फेडरेशनच्या वतीने दीपस्तंभ हा पुरस्कार देऊन वांगवेली cooperative credit society chairman Subhash Bawdekar, संचालक हनुमंत मोळवडे यांना सन्मानित करण्यात आले. या सोहळ्यास कॉस्मॉस बँकेचे विद्यमान चेअरमन मिलिंद काळे, फेडरेशनचे अध्यक्ष काकासाहेब कोयटे, गोदावरी अर्बन मल्टीस्टेट सोसायटीच्या अध्यक्षा राजश्री पाटील व अन्य मान्यवर उपस्थित होते. वांगवेली सोसायटीला मिळालेल्या पुरस्काराबद्दल सुभाष बावडेकर यांचे विविध स्तरातून अभिनंदन करण्यात आले. वांगवेली संस्थेने ग्रामीण भागात तळमोले तसेच मुंबई येथे आत्तापर्यंत विविध लोकहिताचे उपक्रम राबवले आहेत.